हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuuu Ahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आम्ही चाललो आहे वंडर झोनला. तर आम्ही सर्व फिरायला खेळायला वगैरे चाललेलो आहे, पोरांची इच्छा होती तर. तर व्लॉग नक्की बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हे बघा, या तिघांनी पण सेम सेम शर्ट घातलेले आहे, तिघही सेम बहीण भाऊ झालेले आहे. तर व्लॉग नक्की बघत राहा.
हे बघा, आम्ही खूप घाईत निघलेलो आहे, कारण की मी मागं लागली होती, म्हणून आम्ही खूप स्पीडली पळत निघालेलो आहे. आणि हे बघा, फायनली आम्ही आता गाडीत बसलेलो आहे. लाजूला गाडी चालवायची आहे, ती तिच्या पप्पाजवळ बसलेली आहे.
लाजो, हे बघ, हे घे.
आणि आता आम्ही थांबलेलो आहे तिला चिप्स, कुरकुरे वगैरे घ्यायसाठी, कारण की तिला शांत ठेवायचं म्हटलं तर काय तोंड चालू पाहिजे तिचं.
मोदीजी, मोदी साहेब येणार होते म्हणून हे बघा कशी तिरंगीची
आणि वाव, रस्त्याने खूप सुंदर असं पोलला डेकोरेट केलेलं आहे, मोदीजी येणार होते म्हणून. आणि मॅडमला थंडी थंडी हवा घ्यायची होती. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. रस्ता काही समजला नाही आम्हाला. हे बघा, हे वंडर झोन आहे आणि हे नाशिकमध्ये एकमेव हे ठिकाण आहे की जिथं खूप साऱ्या वस्तू आहे खेळायच्या.
स्लो स्लो, खूप फास्ट घेतो तुम्ही यार.
Wonder zone trampoline park. आणि हे काय, हे तर गेम झोन पण ओपन झालेलं आहे. अगोदर आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा हे नव्हतं. हे बघा, हे स्पेसच्या वगैरे, हे बघा थ्री डी गेम आहे तिथे. खूप साऱ्या मशिनरीज आहेत आणि आमच्या पोरांना तर खूप आवडते हे खेळायला, तर म्हणून त्याचे नाना त्यांना घेऊन आले आहे इथं. हे बघा, स्पेस वगैरे आहे, एलियन वगैरे पण आहेत. हे बघा, गेम खूप सुंदर सुंदर आहे. आणि आमच्या लाजूला तर खूप मजा येत होती, कारण की टाईल्स वगैरे होते ते तिला चालायला खूप मजा येत होती. आता तिला हे नवीन काय दिसलं आहे, तर तिला दिसले आहे टेडी बिअर. तिला त्या काचामधले टेडी बिअर खेळायचे होते, घ्यायचे होते, पण तिथे तो गेम खेळावा लागतो आणि तिला ते टेडी बिअर पाहिजे होते.
तर तिच्या पप्पांनी तिला उचललं आणि गाडीमध्ये बसवलं. तर हे बघा, लाजो पण गाडी चालवती आहे.
ए लाजो
आणि आता तिच्या दादाला पण गे-, गाडी चालवायची होती, गेम खेळायचा होता.
भैया,
हा एक गेम आहे. तर आता तो प्रशिक खेळतोय
बघा.
आणि विराज त्याला सांगतोय, इन्स्ट्रक्शन देतोय, तो दादा पण देतोय. हे बघा, प्रशिकचा गेम चालू झालेला आहे. हा जो टीव्ही मध्ये जो गेम दिसतो आहे तो प्रशिक खेळतोय, त्यालाच दिसतोय ते फक्त.
ये भैया, आता आपण बघू.
चला आपण जाऊया आता विराजकडे. विराज बघू काय खेळतोय तो.
सोडा तिला खाली.
तर हे बघा, विराज रेसिंग खेळतोय आहे, गाडी राईड करतोय तो.
ए भैया,
हे बघा, त्याला खूप आवडतं हे. आणि तो कसं काय हरला त्याला कळलंच नाही.
नाही रे.
मग त्याला परत एक चान्स देण्यात आला आणि लाजो लाजोच्या पप्पाजवळ जायचं होतं आणि तिकडून ती परत मग माझ्या मागे येत होती. हे बघा, ही माझ्या मागे येत आहे. तिथून खेळून झालेलं आहे. तर आता आम्ही आलो आहे वंडर झोनला आतमध्ये. तर हे बघा, आता आम्ही तिकीट वगैरे काढतोय आणि तिथं आम्हाला दिले आहे हे सॉक्स स्टिकसाठी, कारण की तिथून स्लिप व्हायचे चान्सेस असतात. तर हे बघा, आता सॉक्स वगैरे घालणं सुरू आहे आणि लाजोला लाजोच्या खेळायसाठी तिथं जायचंय, पण अगोदर आम्ही खेळून घेतो मग लाजोला. तर हे बघा, खूप सुंदर आहे इथे खेळायच्या खूप साऱ्या वस्तूच आहे. तर बघा व्हिडिओ व्लॉग नक्की पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज सपोर्ट करा. माझे व्लॉग जास्तीत जास्त पळाले पाहिजे. तर फ्रेंड्स, पूर्णपणे माझे व्लॉग बघत जा प्लीज. तेव्हा हे बघा, आता प्रशिक खेळतोय.
हे बघा, हे दोघं बॉक्सिंग खेळत आहेत. हे बघा, हा प्रशिक पण गेलाय बॉक्सिंग खेळायला. आणि लाजो आणि लाजोचे पप्पा हे बघा जम्पिंग करताय. हे बघा, तर आता लाजो बॉल बॉल करत होती तर ते लाजोला बॉलकडे घेऊन गेलेले आहेत. आणि हे बघा विराज विराज आणि प्रशिकने खूप एन्जॉय केलेला आहे. आणि हे बघा आता लाजो आणि लाजोचे पप्पा पण दोघं पण स्लाइड करत आहेत. हे बघा इकडे विरा प्रशिक आहे आणि हा इकडे हिचे पप्पा आहेत स्लाइड करायसाठी. मला इथून खूप भीती वाटत होती स्लाइड करायची, डायरेक्टली खाली पडल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी काही स्लाइड करायची खूप भीती वाटत होती मला. आणि हे बघा प्रशिक, त्याला तर अजिबात भीती वाटत नाही कशाची. आणि हे बघा लाजू आणि विराज आणि प्रशिक. आता मी बॉक्सिंग खेळत आहे, विराज आणि मी बॉक्सिंग खेळत आहे आणि प्रशिक पण आता आमच्यासोबत खेळतो. आणि तितक्यात हे दीदीचे पप्पा झाले आहेत लहान, तर ते बुल खेळ बुलवर बसलेले आहेत. आणि लाजूचा डान्स सुरू झालेला होता. आणि हा बघा हा प्रशिक पण बुलवर बसलेला आहे. तर खूप डेंजर फिरतं ते, खूप भीती वाटते इथे. आणि हे आहेत बलून, बलून मध्ये घुसून ते सर्वांना बॉक्सिंग बॉक्सिंग खेळतायत.
पूर्ण वंडर झोनमध्ये कंटिन्युअसली सॉन्ग होते, कंटिन्युअसली गाणे वाजत होते आणि मला ते पूर्ण व्हिडिओ म्यूट करावा लागत आहे कारण की कॉपीराईट येतो त्याच्यामुळे. तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या आणि समजून घ्या, कारण की मी जर का बोलत पण असेल तरी पण तो आवाज येत होता आणि तेवढ्यासाठी मला कॉपीराईट येईन, त्याच्यामुळं मी काही सर्व म्यूट केलेलं आहे गाणे. आणि हे बघा लाजूचा डान्स सुरू झालेला आहे. लाजू नाचती आहे, तिला खूप करमत होतं इथे.
आवडत होते आवडत होतं करमत नव्हतं ना.
तिने फर्स्ट टाइम इथे अजिबात किरकिर केली नाही. हे बघा तिचे पप्पा आणि ती, तिला खूप मज्जा येत होती. आणि भैया स्टंट मारायची कोशिश करत होता आणि मग मला घेतलं त्याने. आणि हे बघा मला सारखा सारखा तो पाडत होता जम्पिंग बॉक्समध्ये. घरचे असते तर आणखी मजा आली असती, खूप मजा आली असती. खूप लोक पाहिजे वंडर झोनला यायचं म्हटलं तर खूप लोक पाहिजे यायसाठी. आणि हे बघा हे काय आहे, तर हे आहे दलदल. तर इथून जर का आपण याच्यामध्ये गेलो तर आपण बाहेर निघू नाही शकत लवकर. तर याच्यामध्ये हे पूर्ण क्यूब, फोमचे क्यूब्स आहेत, तर याच्यामध्ये आपण एकदा फसलो की निघता येत नाही. हे बघा, हे बघा त्याला ओढण्यात येते कारण की निघताच येत नाही इथून. पण प्रशिक काय माहिती कसा निघाला तर. आणि यांनी घेतलाय झोपून. हे बघा लाजू पण फसलेली आहे. हे बघा प्रशिकने लाजूला पूर्ण बॉलमध्ये लपवलाय, तो पण लपलाय. आणि तिकडे विराज पण आहे, तो बघा दीदीचे पप्पा त्याच्या अंगावर बसलेले, तिकडे विराज आहे.
तर हे बघा, आमचं खेळून झालंय. आता आम्ही आलो आहे दीदीच्या खेळायच्या ठिकाणी. तर हे लहान बाळांसाठी आहे खेळायचं ठिकाण. तर हे बघा, लाजू गाडी चालवते आता. खूप क्यूटशी गाडी होती ही, खूप सुंदर दिसत होती. तिचे पप्पा तिला खेळवत होते. आणि मग आम्ही गेलो स्लाईड करायला. हे बघा, लाजो आणि प्रशिक हे दोघं स्लाईड करत होते आणि ही खूप शांत होती त्याच्यासोबत. तिला खूप आवडतो तो प्रशिक. आणि हे बघा, लाजोने एकटीने स्लाईड केली आणि मग विराजने पण केली. आणि मग हे बघा, तिघांनी सोबत केली आहे स्लाईड. तिघं पण लहान झाले होते. हे बघा, गाणे सुरू होते म्हणून लाजो आणि लाजोचे पप्पा डान्स करत होते. आणि आता घरी जायची वेळ आली आहे, तरी पण तिला आतमध्येच जायचं होतं. ती येत नव्हती आमच्यासोबत. लाजो काही थकत नव्हती, तिला खूपच मजा येत होती. तर ती कंटिन्युअसली इकडून तिकडे तिकडून इकडे धावत होती. हे बघा, तुम्ही बघू शकता, ती इकडून तिकडं चालूच होतं तिचं. आणि जाताना बघा, ती सर्वांना बाय करत होती.
तर आजचा वंडर झोन कसा वाटला तुम्हाला सांगा.
एक नंबर.
आजचा वंडर झोन मध्ये मजा आली की नाही?
हो खूप.
मग आता आपण नेक्स्ट टाइम आता मी नेक्स्ट टाइम आपण आपल्या फॅमिलीला घेऊन येऊ, मग मजा बघू, आणखी मजा येईन तेव्हा. तर तर आता वंडर झोन बंद झालेला आहे आणि आता आम्ही जेवण करायला चाललेलो आहे. तर चला, लय गार पडली तिथं, लय थंडी झाली बापा.
बाहेर खूप थंडी होती. आणि आता आम्ही चाललो आहे जेवायला.
पंजाबी
ए थांबायचं की इथं?
प्युअर व्हेज आहे.
आणि घरी कधी जाऊ तर माहीत नाही मला, खूप वेळ झालेली आहे.
लय मोठी गाडी आहे.
तर आम्ही फायनली पोहोचलेलो आहे जेवायच्या ठिकाणावर. तर हे विराज प्रशिकचं फेवरेट रेस्टॉरंट आहे. तर आम्ही इथं जेवायला थांबलो आहे. हे बघा, रेस्टॉरंटमध्ये खूप सुंदर गाणे वाजवत होते. मॅडम तर मस्त महाराणीसारख्या बसून खात होत्या.
बस भैया बस.
आणि हे बघा, प्रशिकचं आलेलं आहे ज्यूस.
त्यावर नाही राहत.
और अभी एक काम कर, इतना टाइम लग रहा है, मेन कोर्स भी ले ले. बटर.
खूप चटपट जेवण आलेलं आहे. तर आता मला खूप भूक लागलेली आहे, तर चला आता मी जेवतीये.
तर फायनली आजचा दिवस संपलेला आहे आणि रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहे. तर आता आम्ही चाललोय घरी, कारण की खूप थंडी वाजते. जेवण केल्यावर खूप थंडी वाजते आहे. खूप सुंदर असं जेवण झालंय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला. बाय.